हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. वेळ आहे सकाळची आणि हे बघा माझी आई आणि आजी सकाळी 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 काय करतायत तर गहू दळून आणले होते. गव्हाचं पीठ म्हणजे आणलेलं होतं गिरणीवरून दळून, थोडंसं रवाळ रवाळ टेक्स्चर होतं आणि ते ओढणीतून ते गाळून घेत आहेत. आणि या पिठाच्या आम्हाला करायच्या आहेत पळी पापड. मग या पळी पापड करण्यासाठी या दोघी जणी हे असं ओढणीतून गाळून घेत आहेत. आणि हे झाल्यानंतर जसं आपण कुरडईसाठी तीन दिवस भिजत घालतो तसंच हे पीठ सुद्धा भिजत घालायचं आहे, त्यामुळे यांची ही तयारी चालू आहे. पीठ अशा पद्धतीने दळून आणल्यानंतर गाळून घेतल्यानंतर भिजत घालायचं आणि याला मग चीक काढायची गरज पडत नाही.
त्याचं काय करायचंय आता?
याचा आपण पापड करू शकतो किंवा कुरडई करू शकतो. तर मला इथे पापड करायचे आहेत आणि मग त्यासाठी आई आणि आजी हे असे पीठ गाळून घेत आहेत. पीठ भिजल्यानंतर तीन दिवस भिजवलेलं पीठ ठेवलेलं होतं आणि त्याचा वरचं वरचं पाणी काढत गेले होते. आणि त्यानंतर आज हे बघा याचे पापड घालायचे, त्यामुळं बाहेरच चूल मांडलेली आहे मी. आणि अशा पद्धतीने इथं पाणी घेतलेलं होतं. जितकं पिठाचं प्रमाण होतं तितकंच पाण्याचं प्रमाण घेतलेलं होतं. आणि पातेल्यामध्ये पाणी गरम केलेलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आणि हे पूर्ण पीठ त्याच्यामध्ये ओतलेलं. आणि याचा आता पातळ चीक जास्त याचा घट्ट नाही घ्यायचा, कारण आपल्याला पळी पापड करायचे, त्यामुळे याचा चीक खूप घट्ट नाही घेतलेला, पातळच ठेवलेला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आता पापड घालायला सुरू केलेले.
आजी,
आज ना विमानं खूप जात होते वरतून, त्यामुळे आवाज खूप येतो विमानांचा. आणि असंही आमच्या इथे विमानांचा आवाज खूप जवळ येतो. एअरपोर्ट इथं आम्हाला जवळ आहे, त्यामुळं विमानांचा सतत आवाज येत राहतो आणि आज काही जास्तच आवाज येतोय.
आजी, हे काय आहे?
पापड पापड आहे, पापड.
आ? पापड कशाचे?
गव्हाचे.
आ?
गव्हाचे पापड.
मुगाचे पापड.
गपरी.
तू काय करती?
मी ना पापड पापड करते.
कशाचे पापड आजी?
गव्हाचे पापड आहे.
मुगाचे.
मुगाचे पापड.
गव्हाचे रे बाबा.
गव्हाचे.
गव्हाचे पापड.
तुमचा नाश्ता झालाय श्रवणश्री?
हो.
आता तुम्ही काय करणार आहे?
हो.
पापड.
पापड करणार आहे का?
पळी पापड घालून झालेले आहेत आणि वेळ आहे दुपारची.
अहो तू काय बनवतेय?
मी स्वयंपाक करतीये आणि श्रवणची लुडबुड मध्येही चालूच आहे इथं.
ना आता रायता बनवलाय, म्हणजे मी कोशिंबीर बनवली काकडीची.
काकडीची कोशिंबीर.
इकडे हम्म इकडे
हम्म. बघू.
काकडीची कोशिंबीर बनवली श्रवणला खायला. आणि आता मी भाजी करतीये.
आणि कुठली भाजी आहे?
आज ना मसूरची आमटी आहे आणि भाकरी आहे आणि भात पण आहे.
मसूरची आमटी आहे, भाकरी आणि भात पण.
हम्म आणि कोशिंबीर आहे.
हम्म.
ठीक आहे, काकडीची.
हम्म. काकडीची, वा, इतकं सगळं
हो, तुला भूक लागली? करून ठेवलंय सगळं, चिरून ठेवलंय भाजीचं.
कापून पण ठेवले. आणि इथं ग- शेंगदाणे भाजते का तू इथं?
हा, भाजीसाठी नको का मग?
हम्म. अरे ते सगळं कुठे आता? का का तुम्ही आता बनवतीये का?
हे बघ, हे बघ, भात बनलाय,
भात बनलाय.
भात बनलेला आहे.
ओके, मग अजून भाकरी पण बनवायची आहे का?
हा, आता भाकरी बनवायची. आता थोडीशी भाजी करून भाकरी बनवायची.
हाच कॅमेरा श्रवणच्या हातात आहे आणि तो इतका कॅमेरा हलवतोय ना, ही
आजी बघ काय करते.
आजी, तू कुठले पापड बनवतीये?
मुलं शूट करताना ट्रायपॉडला काही मोबाईल राहू देत नाहीत.
मी आता आज तांदळाचे पापड बनवत आहे. आम्ही तांदळा हो तांदळाचे पीठ आम्ही दळून आणलेलं आहे.
आज पीठ आणि दळून आणले.
हां, तांदळाचे पीठ दळून आणून बघा मग असे पापड पीठ तांदळाचे दळून आणलं, त्यात
हे बघा इथं आजीने आजीने किती पापड बनवले आपण बघूया.
गरम पाण्यामध्ये.
माझा स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत आईचं आणि आजीचं असं होतं की आम्ही अजून बसून काय करू, काहीतरी करायला पाहिजे. मग त्यांनी खिचे पापड करायचं ठरवलं, पण माझ्याकडे खिचे पापड करायची मशीन नाहीये. मग त्यांनी ही युक्ती काढली आणि अशा पद्धतीने तांदळाचे पापड बनवायचं चालू आहे. म्हणतात ना, इच्छा तेथे मार्ग, मग मार्ग सापडला.
कुणी केले पापड श्रवण? तू केलेले पापड कुठे?
नम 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 नम.
बरं.
कच्चं कोण खात रे आता? उकडलेलं टायमिंगलाच खायचं असतं, कच्चं कोण असं खात नसतं.
श्रवण, तू इथं काय करतोय?
कच्चे पापड खातो.
अजून काय काम करतोय? आजीने काय काम सांगितलं तुला?
आता कसं आहे ना, आता ती याला चकता करते ना, मग आता ती घेते आणि भाऊच्या हातावर देते, मग तो इथं टाकतोय.
हम्म हम्म हा.
अजून दोन टाकेत, मग अजून
धर की. धर.
तो खायच्यामुळे कठीण.
श्री, तू काय करतो इथं?
काय नाही.
मग
खातोय.
ए, ती पापड टाकू तुझे तिकडे पड्या.
पापड टाकतोय?
पापड टाकतोय पण आहे, खातो पण आहे.
कसं?
श्रावण ती हाडकं देते हे.
तोळा घेऊन खातो. देती दाल.
श्रवणला पापड खायचेत का आज? कोणते पापड खाणार आहे?
हे
तांदळाचे?
हे हे आणि ते बाहेरचे पण तिन्ही पापड.
आणि ते
सगळे पापड खाणार आहे का?
सगळं पापड टेस्ट करणार.
मग पापड काय राहत नाही बाबा आज.
अगं माऊ, पापड टेस्ट केल्याशिवाय कसं कळणार की हे चांगले आहेत का थोडेसे खराब आहेत?
हां. हो बरोबर, पापड टेस्ट केल्याशिवाय कसं समजणार ना?
हम्म.
पॉइंट आहे रे, बोलण्यात पॉइंट आहे श्रीच्या श्रवणच्या.
माऊ म्हणजे आजी, आता मला द्या तीन.
हम्म.
काय मी केली मस्त.
मॅगी का बनवली?
मला भूक लागली म्हणून. काहीतरी.
पलीकड परी चहा बनवतीये. संध्याकाळचे किती वाजलेत?
साडेपाच.
फक्त मॅगी बनवली प्रेमनं, पण पसारा किती केलाय.
मॅगी खातोय आम्ही.
काय खाताय?
मॅगी.
कोणी बनवली?
माऊनी.
नाही बनवली, मी बनवली आहे.
दादानी.
दादानी बनवली.
दादानी.
कशी बनली आहे? मस्त बनली.
मस्त.
तोंड बघ तुझं कसं आहे. <laughs> मस्त.
मला काय दिलं?
सरकते का आता मध्ये?
टाटा चमचा आम्हाला.
ओके, ही परी आहे. परीने आम्हाला चहा आणलेला आहे. Thank you so much Pari. हा कोणता टाईम आहे तुमचा मॅगी खायचा?
संध्याकाळचा.
संध्याकाळचे किती वाजलेत?
पाच साडेपाच.
साडेपाच वाजलेत. हम्म? सगळ्यात जास्त भूक ह्याला लागली होती.
ही.
हम्म. दात बघ.
हे तर जातो.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.